नमस्कार मंडळी, आज आपण तीळ पापडीची सोपी अशी रेसिपी बघणार आहोत. मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते. बघा, आवाज जरी कडक वाटत असला ना तरी तीळ पापडी खाण्यासाठी अगदी छान खुसखुशीत लागते. शिवाय ती अगदी कमी वेळेत तयार होते आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तीळ पापडीसाठी फक्त दोनच साहित्य लागतात. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे जेवढे तीळ तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि इथे तीळ मी गावरान वापरलेले आहेत. शक्यतोवर पॉलिश केलेले तीळ वापरू नका. गावरान तिळाची चव अगदी छान लागते. आता आपण थोडीशी पूर्वतयारी करून घेऊयात. तर इथे आपण लाटणं आणि पोळपाटावरच तीळ पापडी करून घेणार आहोत, म्हणून मी पोळपाटाला तेल लावून घेते. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी देखील चालेल, पण रेसिपी सुरू करण्याअगोदर ही प्रोसेस नक्की करून घ्या, जेणेकरून आपली मग नंतर घाई होत नाही. कारण एकदा मिश्रण तयार झालं की आपल्याला ते गरम गरमच लाटून घ्यावं लागतं, म्हणून ही पूर्वतयारी अगोदरच आपण करून घेतली पाहिजे. आता पूर्वतयारी झालेली आहे, आता मेन रेसिपीकडे वळूयात. तर मी इथे गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि आपण जे एक वाटी तीळ घेतलेले होते ते आपण इथे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि अगदी तीन ते चार मिनिटात छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी फार वेळ लागत नाहीत आणि तीळ खूप जास्त भाजूनही घ्यायचे नाहीत, नाहीतर मग तिळाच्या पापडीची चव ही कडवट लागू शकते. म्हणून अगदी तीन ते चार मिनटं पुरेसे होतात. अगदी गडद रंग येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे नाही आहेत. अगदी हाताला तीळ हलकेसे गरम जाणवले ना की तरीही पुरेसे होतं. बघा, इथे हलकेसे तीळ छान गरम झालेले जाणवत आहेत ते. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि तीळ थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. आता त्याच कढईत मी एक छोटा चमचा तेल घालून घेते. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. आणि आता आपण त्यात साखर घालून घेऊयात आणि साखर घातल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला ती सतत हलवत राहायची आहे, एवढी मात्र काळजी घ्यायची. तर साखर टाकल्या टाकल्या काय होतं, साखर वितळण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, म्हणजे गुळापेक्षा. जर गूळ हा पटकन वितळतो त्याप्रमाणे साखर थोडा जास्त वेळ घेते. तर आता बघा, आपण सतत हलवत साखर ही वितळून घेणार आहोत आणि साखर आपल्याला अगदी पूर्ण वितळून घ्यायची आहे. त्याचे कुठलेही प्रकारचे कण आपल्याला यात ठेवायचे नाही आहेत. अगदी पूर्ण त्याचं पाणी होईस्तोवर आपण साखर ही वितळून घेणार आहोत आणि त्यात पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात साखर अगदी पूर्णपणे वितळलेली आहे आणि रंगही तिचा हलकासा गडद झालेला आहे. आता आपण यात भाजलेले तीळ घालून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही आपण बंद केलेली नाही आहे, फक्त बारीक केलेली आहे. तर आता आपण तीळ घालून हे व्यवस्थित मिश्रण सगळं एकजीव करून घेणार आहोत, कारण जर आपण गॅस बंद केला ना की मिश्रण लगेच घट्ट होतं, म्हणून मिश्रण नीट मिक्स होईपर्यंत आपण गॅस हा कमी ठेवायचा आहे. आणि एकदा का मिश्रण छान असं मिक्स झालं की मग मात्र आपण गॅस बंद केला तरी देखील चालेल. तर बघा आता मिश्रण छान असं एकजीव इथे झालेलं आहे. मी उलटण्याचं थोडं मिश्रण हे काढून घेते आणि आता ग हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला याची पापडीही करून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्याच मिश्रणाचं एकदाच पापडी करणार नाही आहे, तर मी इथे दोन भागात पापडी करून घेणार आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं मिश्रण यावर घालते. तुम्हाला हवंच तर तुम्ही अगदी छोट्या छोट्या पापड्या केल्यात, म्हणजे थोडं थोडं मिश्रण घेऊन केलं तरी देखील चालणार आहे. तर आता आपण मिश्रण गरम असतानाच अगदी पटापट ते लाटून घ्यायचं आहे. आता पापडी करताना आकार वगैरे बघत बसायचा नाही, आकार कसाही येऊ देत, पण शक्य होईल ना तेवढं पटकन आणि पातळसर असं हे पापडी ही लाटून घ्यायची आहे. कारण आपण आकार देत बसलो ना मिश्रणाला तर मग काय होतं, मिश्रण थंड होतं, त्यामुळे अगदीच आकार वगैरे द्यायचा नाही आहे. जसा आकार येईल त्या आकारात आपण अगदी बराबर ते लाटून घ्यायचं आहे. कारण आपला मेन हेतू आहे की पापडी छान जास्तीत जास्त पातळसर ही लाटली जावी, कारण एकदा का हे मिश्रण थंड झालं की मग ते अजिबात लाटलं जात नाही. त्यामुळे अगदी पटकन आपण हे सगळं पटापट लाटून घेणार आहोत. तर बघा पोळपाट आपण थोडंसं गोल गोल फिरवत जाऊन चारी बाजूने एक सारखी पापडी ही लाटून घ्यायची आहे आणि ती पोळपाटाला अजिबात चिकटत नाही, अगदी बघा सहज निघते. आणि बघा छान अशी पातळसर ही पापडी लाटून झालेली आहे आणि तुम्ही याची चमक बघू शकता. मस्त छान पातळसर अशी तीळ पापडी इथे तयार झालेली आहे. बघा आता ही ती हलकीशी गरम आहे पण लाटल्या मात्र जात नाही. आता आपण हिला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि आता राहिलेल्या मिश्रणाचीही पापडी आपण लाटून घेऊयात. तर बघा इथे राहिलेलं मिश्रण देखील मी काढून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण थोडं घट्ट झालं होतं, त्यामुळे मी पुन्हा कढई गॅसवर थोड्या वेळासाठी गरम करून घेतली होती, जेणेकरून मिश्रण पातळ होईल. आणि आता ते लाटून घेते. जर तुम्हाला वाटलं की उरलेलं मिश्रण घट्ट झालंय तर पुन्हा त्याला थोडंसं कढई गॅसवर ठेवून मिश्रण गरम करून घेतलं तरी देखील काहीच हरकत नसते. तर बघा आता याची देखील आपण छान पातळसर अशी पापडी लाटून घेतलेली आहे. आणि आता ही देखील बघा अगदी इझिली निघते. बघा पोळपाटाला जराही काही चिकटलेलं नाही आहे आणि अगदी मस्त झटपट पातळसर अशी तीळ पापडी इथे तयार झालेली आहे. तर तयार झालेल्या मिश्रणामध्ये मी इथे दोन तीळ पापडी करून घेतल्यात. तुम्हाला हवंच तर तुम्ही लहान लहान आकाराच्या चार पाच अशा तीळ पापड्या करून घेऊ शकतात. आता बघा मस्त छान अशी पातळसर अशी दिसते आणि आवाज बघा अगदी छान टणक आहे ना, आणि आवाज टणक आहे म्हणून पापडी कडक आहे असं अजिबात नाही, पापडी छान खुसखुशीत आहे आणि सगळे अगदी आवडीने खातील अशीच आहे. अगदी छान मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी ही तीळ पापडी तयार झालेली आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि यात पाक वगैरे चेक करण्याचं अजिबात टेन्शन नसतं. अगदी साधी सोपी कोणालाही सहज जमेल अशी रेसिपी आहे. त्यामुळे रेसिपी नक्कीच करून बघा, कशी झाली हे नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्या बाजूचं असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.